Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Bhajap प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. त्यांच्या मते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून स्वीकारणार नाहीत आणि भविष्यात त्यांना आघाडीतून मोकळे करतील. त्यांनी बदलापूर घटनेच्या संदर्भात महाविकास आघाडीवर आरोप करत राजकारणात बदलापूरसारख्या घटनेचा वापर केला जात असल्याचे सांगितले. भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा अध्यक्षा प्रगती पाटील यांनी बदलापूर घटनेवर महाविकास आघाडीवर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यशाच्या विरोधात उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार गटाने बदलापूर घटनेचे राजकारण सुरू केले आहे. बंद पुकारून राज्यात हिंसाचार माजवण्याचा प्रयत्न होत आहे. पाटील यांनी महाविकास आघाडीच्या हीन राजकारणाला विरोध करून राज्यात शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीचे महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित केली आहे. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी नोंदणीकृत किंवा परवानाधारक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करावेत. हे अर्ज एका ईमेलवर पाठवावे लागतील. सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाने गठीत केलेली जिल्हास्तरीय समिती मंडळाचे उत्सव स्थळ भेट देऊन परीक्षण करेल. Confederation of All India Traders CAT की वार्षिक आम बैठक में स्मृति ईरानी ने महिलाओं की व्यापारिक भूमिका पर जोर दिया. उन्होंने बताया कि भारत में एक करोड़ साठ लाख महिलाएं व्यवसाय चला रही है, जो दो करोड़ सत्तर लाख लोगों को रोजगार दे रही है. उन्होंने कैट से महिलाओं की उद्यमिता को बढ़ावा देने का आग्रह किया. ईरानी ने छोटे व्यवसाय के अर्थव्यवस्था में योगदान की सराहना की. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त गिट्टीखदान परिसरात नरेंद्र जिचकार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कमलेश चौधरी आणि किशोर जिचकार यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. कार्यक्रमात राजीव गांधी यांची जयंती साजरी करण्यात आली. उद्घाटन समारंभात बाबा वकील, सुखदेव मनोहर, घनश्याम ठाकूर, इंद्रसेन ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. गोंदियात बावीस ऑगस्टला रात्री साडेदहा वाजता चीज बन मोहल्ल्यात विकी फुरकुडे नावाच्या तरुणाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. आरोपींनी विकीच्या घराशेजारी जुगार खेळल्यामुळे, गांजा ओढल्यामुळे आणि अश्लील शिवीगाळ केल्यामुळे विकीने त्यांना थांबवण्याची चेतावणी दिली होती. त्याचा राग मनात धरून आरोपींनी विकीला त्याच्या कामावरून परत येताना घेरून त्याची हत्या केली. घटनास्थळी पोलीस अधिकारी रोहिणी बनकर व स्थानिक गुन्हे शाखा पोहोचले आणि मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. भारतीय मजदूर संघाच्या वतीने वीज कंत्राटी कामगारांसाठी वेतनवाढ आणि हरियाणा सरकारप्रमाणे शाश्वत रोजगार मिळवण्यासाठी चोवीस ऑगस्ट रोजी राज्यभरात पायी मोर्चा काढण्यात येणार आहे. संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात यांच्या माहितीनुसार नागपूरमधील आंदोलनावर ठाम राहिल्याने सांगण्यात आले आहे.
महिला सुरक्षा आणि त्यांच्या अधिकारांच्या संरक्षणाच्या संदर्भात महत्त्वाची टिप्पणी करत माधुरी पालीवाल यांनी सांगितले की महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कठोर कायदा लागू केला नाही तर महाराष्ट्र सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील. त्यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी प्रभावी कायदे आणि उपाययोजना लागू करणे आवश्यक आहे. या विधानाने महिला सुरक्षा संदर्भात राज्य सरकारने पुढाकार घेण्याची गरज अधोरेखित केली आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांना लाभ वाटपाचा कार्यक्रम एकतीस ऑगस्टचा रेशीम बाग मैदानावर होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, इतर मान्यवर या कार्यक्रमात सहभागी होतील. या कार्यक्रमात पन्नास लाख लाभार्थ्यांना थेट लाभ दिला जाईल आणि शहरी व नागरी भागातील पन्नास हजार महिलांना यामध्ये सहभागी केले जाईल. आयुक्त बिदरी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. यात त्यांनी स्वच्छता, पाणी पुरवठा आणि वाहतूक व्यवस्था यावर मार्गदर्शन केले. त्यांनी पुण्यातील कार्यक्रमाच्या यशस्वीतेचा अनुभव नागपुरातील कार्यक्रमासाठी वापरावा असे सांगितले. तसेच विभागीय आयुक्तालयातील नूतनीकरण सभागृहाचे उद्घाटनही या बैठकीत करण्यात आले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.